हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. प्रपंच परिवाराचं नवं यूट्यूब चॅनल, नवा उपक्रम हिंदू प्रपंच सुरू झालेला आहे. मित्रांनो, हिंदू प्रपंचला महाप्रपंच प्रमाणेच भरभरून साथ द्या. लवकरच गणरायाचं आगमन होणार आहे. आपल्याला गणरायाचं अगदी आनंदानं आणि उत्साहानं स्वागत देखील करायचं आहे. घराघरामध्ये गणरायाचा आवडता प्रसाद मोदक बनवला जाईल आणि या मोदकाचा गणरायाला नैवेद्य दाखवला जाईल. पूजा होईल आणि आरती होईल. मात्र आरती झाल्यानंतर आपण लोटांगण का घालावं आणि स्त्रियांनी साष्टांग नमस्कार का घालू नये यावर धर्म आणि शास्त्रांवर आधारित एक व्हिडिओ नुकताच हिंदू प्रपंच या चॅनलवर आम्ही प्रसारित केलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि न विसरता हिंदू प्रपंचचा तो पहिला व्हिडिओ सुद्धा अवश्य बघा. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा मित्रांनो. आता वळूया मुख्य व्हिडिओकडे.
सध्या रोहित पवारांचा आज रक्षाबंधनचा कार्यक्रम होता आणि त्यात बऱ्यापैकी महिला गेल्या होत्या, तुम्ही पण गेला होता.
हा, गेलो.
एकंदरीत काय परिस्थिती तुम्हाला काय मिळालं तिथं?
छत्री भेटली आम्हाला, छत्री भेटली.
हा हा
आम्ही काय त्याला मत करू शकत नाही.
हा हा
आम्ही मोदीला मत करणार. आम्हाला फक्त छत्री भेटली. 4 किलोमीटर चालत आलेलो आहे आम्ही.
हा हा हा
मग काय कार्यक्रम झाला, लय मोठ्या महिला घेतल्या, छत्रीच्यावर काय भेटले नाही आम्हाला.
हा. बर, साड्या मिळणार होत्या असं?
हा, नाही नाही, साडी भेटली नाही, काय नाही भेटली नाही.
हा, चलतच.
आम्ही चलत आलोच पुन्हा
हा, छत्री आहे, गाड्या केल्या, पदरच्या पेट्रोल काय गेलेत, काय असे कुणी दिले नाही पैसे, त्यांचीच पदरच्या पेट्रोल गेले.
आणि गाड्या केल्या त्यांनी जाण्यासाठी? हा, बरोबर. तुम्हाला एक छत्री आणि जेवणा डबा दिला ना ते?
नाही नाही, जेवण डबा नाही दिला, नाही केलं
जेवण केलं का नाही ते तुम्ही?
नाही, उपाशी आम्ही.
काहीच नाही.
जेवण नाही, काय नाही. आम्ही काय मदत करू शकत नाही त्याला.
हा
त्यांचा आणि आमचा काय संपर्क नाही. ते काय म्हणले, ते आम्हाला तुम्हाला गिफ्ट देऊ, तुम्ही आम्हाला मत करा असं म्हणले ते.
हा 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 हा.
आम्ही त्याला मत करू शकत.
तिथं मोठा कार्यक्रम होता, काय काय झालं तिथं कार्यक्रमात?
लय बाया, लय महिला आलत्या, लय
हा
काय नाही, एवढंच
महिला होत्या.
हा
वाटलंय काय खावा जेवण नाही कुणाला.
मी कसं सभा सांगितली त्यांनी, कुणाचं काय म्हणले ते, कुणाचा बलात्कार झाला, कुणाचं काय झालं, ती फक्त सभा सांगितली, गाणी म्हणले तिथं, बाकीच काय कुणाला दिले.
हा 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 हा. राख्या बांधल्या का नाही तुम्ही?
आम्ही नाही बांधल्या राख्या.
मग कोणी बांधल्या?
बांधल्या बाकीच्या, दुसऱ्या बाकीच्या बायाने बांधल्या, आम्ही नाही बांधल्या राख्या.
हा हा.
राख्या कुणी सुद्धा बायाने बांधल्या नाही, नाही दिल्या साड्या आम्हाला, काहीच नाही.
पण साड्या देणार होते म्हणले होते काहीतरी. काहीच नाही.
हे पेपर दिला, हे पेपर दिला, ही वाचवायला त्याच्या आईच्या रुपीत घालायला एवढा पेपर दिला, ही छत्री दिली.
काय काय दिलंय तुम्हाला दाखवा बरं. हा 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 हा. एवढं
हा, एवढं.
रोहित पवार दादांच्या कार्यक्रमाला मी तिथं गेल्यावर पाण्याच्या साध्या बाटलीवर गेल्यावर तिथं माझ्या हातातलं पाकिट हिसकून मोबाईल सकट नेलं.
हा हा
मग तिथून आम्ही अशा लोकांना, पोलीस लोकांना याला मी चौकशी केली तर म्हणलं नाही चाललं.
हा
मग तिथून आम्ही आज 5 किलोमीटर तरी आलो, फक्त एवढी छत्री आमच्या हाताला, एकच छत्री, एकच छत्री, रोहित दादा एकच छत्री मला, एकच वादा.
एकच छत्री एवढी, बाकी काही नाही.
याला व्हॉट्सअपला पाठवा, याला त्याला मत करू शकत नाही आम्ही.
अजिबात.
अरे आमचा जिंदाबाद modi.
आणि लय चेंगरा चिंगरी झाली तिथं ताई, लय चेंगरा चिंगरी झाली महिलांची म्हणतात.
लय चांगला चिंगरी झाली, एकदम वाईट परिस्थिती झाली, लय वाईट परिस्थिती, एवढी वाईट परिस्थिती झाली, बायांच्या अंगावर हा बाया पडत होत्या.
हा ना, अरे बापरे, भयानक. आणि बोलवलं होतं कार्यक्रम लय मोठा घेणार होतो मी.
कशाचा कार्यक्रम, गाडी नाही, काय नाही. आज माझं 10,000चं नुकसान झालं तिथं गेल्यावर.
हा ना.
rohit pawar यांनी महिलांसाठी एक कार्यक्रम आयोजित केला. यासाठी अनेक गावांमधून महिलांना बोलवण्यात आलं. अनेक जणींना येण्या जाण्यासाठी वाहनांची व्यवस्था करून देण्यात आलेली होती. लाडकी बहीण योजनेवर सतत टीका टिप्पणी करणारे sharad pawar, supriya sule, rohit pawar यांच्या कार्यक्रमांमध्ये कसा गोंधळ होतो हे आता जगासमोर यायला लागलेलं आहे. sharad pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला होता तेव्हा केक खाण्यावरून कसा राडा झालेला आहे हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, जगाने बघितलेलं आहे. supriya sule यांच्या कार्यक्रमामध्ये लाडू वाटपावरून महिलांनी एकमेकींच्या झिंजा उपटत पार कपडे फाडेपर्यंत परिस्थिती कशी नेली होती हे सुद्धा महाप्रपंचने तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता rohit pawar यांच्या कार्यक्रमामधून परतत असताना ज्या महिला होत्या त्या महिलांचं काय म्हणणं हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलं. या महिलांना अगोदर असं सांगण्यात आलं होतं की rohit pawar यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहताना तुम्हाला पैसे देण्यात येतील, तुम्हाला भेटवस्तू देण्यात येतील, तुमचा आदर सत्कार होईल. मात्र त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथे त्यांना बसण्याची सुद्धा व्यवस्थित सोय करण्यात आलेली नव्हती. एवढंच काय, पिण्याच्या पाण्याची सुद्धा तिथे सोय नव्हती असं या महिला स्वतःहूनच सांगत आहेत. पुढे जाऊन यांना त्या कार्यक्रमाला जाण्याचे काहीही पैसे मिळाले नाहीत, जे पैसे देण्याचा वादा रोहित दादा याने अगोदर केलेला होता. बरं, या रोहित दादाने भेटवस्तू देण्याचा वादा केलेला होता आणि भेटवस्तू म्हणून यांनी कार्यक्रमाला आलेल्या महिलांच्या हातामध्ये छत्री दिली. किती भामटेपणा म्हणावा ह्याला, म्हणजे स्वतःचे आजोबा पावसात भिजून सभा घेतात, हे स्वतः पुण्यामध्ये supriya sule आणि sharad pawar यांच्यासोबत पावसात भिजत आंदोलन करतात आणि इतरांना छत्र्या वाटतात. अहो, तुमच्याकडे इतक्या वाटण्यासाठीच्या जर छत्र्या आहेत तर त्यांचा उपयोग तुम्ही स्वतः करा ना, मात्र नाही. हे लोक मुद्दाम पावसात भिजण्याचं ढोंग करणार, नाटक करणार, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणार. तर या महिलांना रोहित दादांनी छत्र्या दिल्या आणि त्यांची बोळवण केली. रोहित दादा यांनी जो वादा केला होता तो फोल ठरलेला आहे, त्यामुळे महिला नाराज झालेल्या आहेत. यानंतर या महिलांनी निर्णय घेतलेला आहे की आम्ही rohit pawar यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला आता जाणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रोहित दादा पवार यांना आम्ही अजिबातच मतदान करणार नाही. कार्यक्रमाला आलेल्या महिलांमध्ये rohit pawar यांच्याबद्दल राग आहे आणि तो त्यांनी व्यक्त करून दाखवला. या महिलांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सांगितलं गेलं एक आणि तिथे घडलं भलतंच. रोहित दादा यांनी आमची फसवणूक केलेली आहे. या महिलांना कदाचित हे माहीत नसावं की लोकांची फसवणूक करण्याचा यांचा हातखंडा आहे आणि हा यांना वारसा परंपरेप्रमाणे यांच्या आजोबांकडून म्हणजेच sharad pawar यांच्याकडून मिळालेला आहे. ज्याप्रमाणे आजोबांनी आजवर 70 वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक केली, त्याचप्रमाणे आता नातू सुद्धा आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून तेच करत आहे. supriya sule यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली. भावा बहिणींचं नातं असं विकलं जात नाही असं काहीतरी भावनिक त्या बोलल्या. मात्र त्यांच्या कार्यक्रमामध्ये लाडू वाटपावरून ज्या बहिणी एकमेकींशी भांडल्या त्याबद्दल supriya sule काही बोलल्या का? नाही. 1500 रुपयासाठी नातं विकलं जाऊ शकतं नाही हा भाग वेगळा, मात्र लाडूसाठी तुंबळ हाणामारी होते तेही supriya sule यांच्या समोर, हे कशाचं लक्षण आहे? लाडकी बहीण योजनेवर रोहित दादा पवार यांनी सुद्धा खूप टीका केली आणि स्वतःच्या कार्यक्रमामध्ये मात्र यांनी महिलांना जे आश्वासन दिलं होतं ते सुद्धा पूर्ण केलं नाही. हे स्वतः महाराष्ट्रातल्या जनतेला काहीही देऊ शकले नाही, देऊ शकत नाहीत, मात्र जे देतायत त्यांच्यावर रोज उठून टीका करतात. यांचा भंपकपणा इथेच संपतो का? तर नाही. यांचे सगळे आमदार म्हणजे जे कोणी यांच्यासोबत सध्या आहेत किंवा ज्यांना आमदार बनण्याची इच्छा आहे, हे सगळे जण आपापल्या मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेचे मोठे मोठे बॅनर लावत आहेत, त्यावर स्वतःचा फोटो टाकत आहेत आणि वरतून असं सांगत आहेत की ही योजना लवकरच बंद होणार आहे, तेव्हा पटापट पटापट फॉर्म भरा आणि या योजनेचा फायदा घ्या, आम्ही तुम्हाला फॉर्म भरायला मदत करतो. जवळपास वर्ष दीड वर्ष तुरुंगामध्ये काढलेले यांचे माजी गृहमंत्री आणि आमदार अनिल देशमुख यांनी आपल्या मतदारसंघामध्ये असेच पोस्टर लावले आणि त्या पोस्टरवर स्वतःचा फोटो छापला. त्यावर असा मजकूर लिहिण्यात आलेला आहे की लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणूक झाली की लगेच बंद होणार आहे, महायुती सरकार तुम्हाला ही योजना नंतर देणार नाही, मात्र आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही ही योजना पुन्हा सुरू करू. एकीकडे हे लोक म्हणतात की महायुतीकडे लाडकी बहीण योजना राबवण्यासाठीचे पैसे नाहीयेत, मात्र मग आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही पैसे देऊत असं हे कुठल्या तोंडाने सांगत आहेत? म्हणजे हे यांच्या खिशातला पैसा वाटणार आहेत का? बरं, त्यावर कळस म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की शिंदे सरकार आणि DEVENDRA FADANVIS, अजितदादा यांचं महायुतीचं सरकार सध्या जे 1,500 रुपये देत आहे, आमचं सरकार जर सत्तेत आलं तर आम्ही 3,000 रुपये देऊ. अरे कुठून देणार तुम्ही? तुमच्याकडे लोकांना देण्यासाठी केक नाही, तुमच्याकडे लोकांना देण्यासाठी लाडू नाहीत, तुमच्या कार्यक्रमांमध्ये आलेल्या लोकांना प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय योजना राबवणार? गेल्या काही महिन्यांमध्ये supriya sule, rohit pawar जिथे जिथे कार्यक्रमाला जात आहेत तिथे तिथे त्यांची जोरदार फजिती होत आहे. जनतेला कळून चुकलेलं आहे की हे आपल्याला काही देणार नाहीत, त्यामुळे आता यांच्या कार्यक्रमांना सुद्धा गर्दी आटायला लागलेली आहे. मित्रांनो, रोहित पवार यांची जी काही फजिती झालेली आहे त्यावर दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा बरं का, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या त्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, प्रपंच परिवाराने आपलं नवं यूट्यूब चॅनल जे हिंदू धर्म, शास्त्र, संस्कृती, संस्कार आणि नीती यांवर आधारित आहे ते सुरू केलेलं आहे. यावरचा आपला पहिला व्हिडिओ देखील प्रसारित करण्यात आलेला आहे. तेव्हा प्रपंच परिवाराच्या सर्व सदस्यांना आवर्जून विनंती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदू प्रपंचच्या पहिल्या व्हिडिओची लिंक आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, त्यातून खूप छान माहिती तुम्हाला मिळणार याची आम्हाला खात्री आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला शेअर सुद्धा नक्की करा, लाईक सुद्धा नक्की करा. सोबतच हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या आपल्या नव्या यूट्यूब चॅनलचं जोरदार स्वागत सबस्क्राईबचं बटन दाबून नक्की करा. मित्रांनो, प्रपंच परिवार हा आपला परिवार आहे, हा आपल्याला वाढवायचा आहे. आपला धर्म, आपलं शास्त्र, आपली संस्कृती आणि आपले संस्कार यांना जपत पुढच्या पिढीला सुद्धा द्यायचे आहेत. तेव्हा आपल्या प्रपंच परिवारातील या नव्या यूट्यूब चॅनलचं म्हणजेच हिंदू प्रपंचचं सबस्क्राईब करून नक्की स्वागत करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.